नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे ब्लाऊजची जी डिझाईन बनवून घेतलेली आहे आणि ब्लाऊज जे तयार करून घेतलेले आहेत ते तुमच्या सोबत शेअर करणार आहे. तर इथे मी ब्लाऊज डिझाईन बनवून घेतलेली आहे ते तुम्हाला दाखवते. तर एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत लग्नाचे. तर 11 ब्लाऊज तयार करून घेतलेले होते, त्याच्यामधले 3 ब्लाऊज मी त्यांना देऊन टाकले. तर हे बाकीचे आहे ते तुम्हाला दाखवते डिझाईन कशी बनवून घेतलेली आहे ती. 8 ब्लाऊज आहेत आणि साडीचा लेहंगा बनवून घेतलेला आहे. हा आहे साधा सिंपल ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट गोल गळ्याचा. त्याच्यानंतर हा लेहंग्यावरचा ब्लाऊज आहे नेव्ही ब्लू कलरचा. पाठीमागच्या साईडला अशा प्रकारे मी डिझाईन बनवून घेतलेली आहे आणि पुढच्या साईडला देखील गळ्याला डिझाईन बनवून लेस लावून घेतलेली आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि कप्स घातलेले आहेत. सर्व ब्लाऊज कप्स घातलेले आहेत. हा पाठीमागच्या हुकचा ब्लाऊज आहे. पुढच्या साईडला मी असा गोल गळ्याचा गळा बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे. पुढच्या साईडला व्ही गळ्याचा आकार आहे, व्ही नेक आहे आणि हाताला अशा प्रकारे मी डिझाईन बनवून घेतलेली आहे. सर्व ब्लाऊज पाठीमागच्या हुकचे आहेत आणि कप्सवाले आहेत. हा देखील बोट नेक ब्लाऊज आहे. पाठीमागच्या साईडला ओपन आहे. अशा प्रकारे ओपन करायचे नाडी आणि त्याच्यानंतर बांधून घ्यायची. खालच्या साईडला लटकनची लेस लावून घेतलेली आहे. पुढच्या साईडला देखील गळ्याला लेस लावलेली आहे. पंचकोनी गळा बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा देखील बोटनेक ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज पीसचा जो कलर कापड आहे त्याच्यामध्येच बटन बनवून घेतलेले आहेत. पुढच्या साईडहून बंद आहे. हा एक ब्लाऊज आहे पुढच्या हुकाचा. पाठीमागच्या साईडला बोटनेक आहे आणि हाताला अशा प्रकारे डिझाईन बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे. पानगळ्याचा आकार दिलेला आहे पाठीमागे पुढच्या साईडला आणि अशा प्रकारे वरच्या साईडला प्लेट टाकून घेतलेले आहेत आणि खालच्या साईडला फ्रिल्स बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हा साडीतील लेहंगा बनवून घेतलेला आहे. साडीतील लेहंगा वरच्या साईडची जी बॉर्डर आहे ती मी खालच्या साईडला शिलाई करून घेतलेली आहे जोडून. अशा प्रकारे हे डिझाईन बनवून घेतलेले ब्लाऊज आहेत. तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा.